सम्राट मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे एक जुलै रोजी डॉक्टर्स डेच्या अहमदपूर शहरातील शासकीय विश्रामगृहात डॉक्टरांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार बब्रुवान खंदाडे हे होते. अहमदपूर व चाकूर येथील डॉक्टरांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सम्राट मित्रमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी केले. या सत्कार समारंभ प्रसंगी अनेक डॉक्टरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये डॉक्टर किनगावकर, डॉक्टर स्वामी आदी डॉक्टरांनी डॉक्टर म्हणून काम करताना आपला अनुभव व्यक्त केला. या कार्यक्रमाचा अध्यक्षीय भाषणाने समारोप करताना माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी समाजात जे जे चांगले आहे याचे कौतुक आम्ही नेहमी करत असतो असे सांगितले. चांगल्या कार्याचे कौतुक आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून करत असतो. त्यामध्ये सम्राट मित्रमंडळ हे चांगल्या कार्याची दखल घेऊन समाज उपयोगी कार्य करण्याचा आम्ही नेहमी मान सन्मानच करतात, अशाही भावना यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मारुती बुद्रुक यांनी केले. या कार्यक्रमाला सम्राट मित्र मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर एखादा शिक्षक मी खूप चांगलं शिकवतोय असं म्हणणं माझ्या दृष्टीनं गैरलागू आहे, कारण तो आपला पेशा आहे. एखादा मिस्त्री असेल, मी खूप चांगलं बांधकाम करतो, ओके, त्याचं ते प्रोफेशन आहे, त्या प्रोफेशन मधलं एक ते चांगलं टॉपचं काम आहे. परंतु डॉक्टर्स बांधवांचा सत्कार करत असताना त्याच्या पाठीमागली एक दोन भावना आहेत. या ठिकाणी शिक्षक बांधव समाजाला घडवतात, समाजाला दिशा देतात, नवनिर्मिती या ठिकाणी करू शकतात आणि ही नवनिर्मिती केलेली जतन करण्याचं काम या ठिकाणी डॉक्टर्स मंडळी या ठिकाणी करते. डॉक्टर्स मंडळींचं जर पाहिलं, प्रत्येकाला एखादा जर फोन केला, एखादा पेशंटनं फोन केला, अकरा वाजता असेल, बारा वाजता असेल, दोन वाजता असेल, त्या पेशंटच्या दृष्टिकोनातून तो पहिला फोन आहे.
साहेब, चाकूरहून मुद्दाम आलेले आमचे मित्र आदरणीय डॉक्टर मिर्झा साहेब, आदरणीय डॉक्टर स्वामी साहेब, भरतकुमार खडगे साहेब, अपूर्व सर, अहमदपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रॅक्टिस करणारे सर्व डॉक्टर्स मंडळी, मी सर्वांच्या नावाचा उल्लेख करण्याचा मोह जरी झाला असला तरी वेळेअभावी सर्वांच्या नावाचा उल्लेख न केल्याबद्दल क्षमा मागतो आणि मी माझ्या पाच ते सात मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करतो.
मित्र हो, मी पहिल्या प्रथम मनापासून शुभेच्छा या डॉक्टर मंडळीला देतो आणि शुभेच्छा देत असतानाच डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, सम्राट मित्रमंडळ त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या आयोजनाबद्दल शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो. तसं तर हा कार्यक्रम अनेक वर्षापासून स्वामी साहेब आम्ही इथे घेतो. प्लॅटफॉर्म वेगवेगळा असतो, बहुतांश वेळा सम्राट मित्रमंडळ, पण आमचे जे बी कार्यक्रम असतात समाजामध्ये, आता सिद्धार्थने उल्लेख केल्यासारखं समाजात जे जे चांगलं आहे त्या चांगल्याचं चांगभलं म्हणण्यासाठी आम्ही वेगवेगळे व्यासपीठ वापरतो. कधी सम्राट सम्राट मित्रमंडळ असेल, कधी स्वयंसेवी संस्था असतील, कधी ग्रामपंचायती असतील, कधी कॉलेज असतील, कधी शाळा असतील, अशा वेगवेगळ्या व्यासपीठावरून आम्ही जे जे समाजात चांगलं काम करतात त्यांचं कौतुक करण्यासाठी ही व्यासपीठ वापरतो. त्यातल्या बहुतांश वेळा सम्राट मित्र मंडळाच्या माध्यमातून आम्ही अनेक असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वेळेस याही वर्षी हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी सिद्धार्थ आणि त्यांच्या मित्रांचं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे सत्कार करण्याच्या पाठीमागं दोन भावना असू शकतात. पहिली भावना ही की ज्यांनी समाजामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलं, समाजासाठी झिजले, अर्थार्जन करता करता सेवा केली, त्यांचा कौतुक करावा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी, ही एक भावना त्याच्या पाठीमागं असू शकते. दुसरी भावना अशी असू शकते की त्यांनी केलेल्या कामाबद्दल जर कोणी पाठ पाठीवर थाप टाकली तर शीण निघून जातो, श्रमपरिहार होतो. जसं एखाद्या मालकाचा घोडा पाच दहा किलोमीटरचे रपेट करून आणावं, घामाच्या धारा लागाव्या आणि मालकानं पाठीवर थाप टाकावी, त्यांनी खूर करावा आणि त्याचा शीण निघून जावा. कोणीतरी समाजातल्या व्यक्तीने, राजकीय व्यक्ती असो, सामाजिक क्षेत्रातला व्यक्ती असो, त्यांनी कौतुक केलं तर शीण निघून जावा आणि तोही जावा, ही एक भावना असू शकते. आणि तिसरी एक भावना अशी असू शकते की ज्यांचा सत्कार झाला त्यांना हुरूप यावा, अजून अधिकचं काम करण्याची भावना निर्माण व्हावी, अधिक चांगलं काम करण्याची भावना निर्माण व्हावी, आणि ज्यांचा सत्कार झाला नाही त्यांच्याही मनामध्ये ईर्ष्या निर्माण व्हावी की माझाही अशा पद्धतीने सत्कार व्हावा, त्या तोडीचं मी काम करेन, ही भावना निर्माण व्हावी, याच्यासाठी सत्काराचं प्रयोजन केलं जातं. विशेष कौतुक समाजातले अनेक घटक आहेत, तर विशेष कौ कौतुक मी डॉक्टरांचं करतो. डॉक्टरांचं माझं जेव्हा लिव्हर किडनीचं ऑपरेशन झालं त्याच्या आधीपर्यंत मिर्झा साहेब मी डॉक्टरांना नेक्स्ट टू गॉड म्हणायचो, कारण आईवडील एकदा जन्म देतात, डॉक्टर पुनर्जन्म देतो. पण माझं जेव्हा लिव्हर किडनीचं ऑपरेशन झालं त्यावेळेस आम्ही त्यांना उपमा देताना नेक्स्ट टू गॉड न म्हणता इक्वल टू गॉड म्हणायला सुरुवात केली. कारण या ऑपरेशनचं पर्सेंटेज मला एका तज्ज्ञ डॉक्टरने सांगितलं, दहा लाखामध्ये एक माणूस जगतो ज्यांचे ॲट ए टाईम दोन ऑर्गन काढलेले, आणि आम्ही फार तर तिघं चौघंच आहोत देशामध्ये, आणि म्हणून आम्ही ईश्वरासमान डॉक्टरांना समजतो.
आणि हे समजत असताना त्याला काही कारण आहे. तर पहिलं कारण असं की तो वेदनामुक्त तर करतोच, पण पुनर्जन्मसुद्धा देतो. आणि वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून आरोग्यमय जीवन जगण्यासाठी मार्गदर्शनही करतो, मेडिकल ट्रीटमेंटही करतो. त्याला वेळ
समोर या.
तुम्ही समोर एक एक मिनिट.